News M H twenty nine, आवाज सर्व.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात news M H twenty nine. जिल्हा काँग्रेस यवतमाळच्या वतीने महायुती विरोधात करण्यात आले चिखलफेक आंदोलन. राज्यातील आणि केंद्रातील महायुती सरकार विरोधात काँग्रेसकडून यवतमाळ येथील संविधान चौकात चिखलफेक करीत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. महाभ्रष्ट महायुती सरकार शेतकरी विरोधी असल्याचा आरोप करत काँग्रेसकडून सरकारच्या प्रतिकात्मक पोस्टरला चिखल पुसून निषेध करण्यात आले. मागील दहा वर्षांपासून भाजपा सरकारने राज्यातील औद्योगिक विकासांना खीळ घातली आहे. सरकारी नोकर भरती केली जात नाहीत. परीक्षा घेतल्यानंतर पेपर फुटीचे ग्रहण लागते. शेतकरी संकटात आहे, पण त्यांना मदत दिली जात नाही. नीट परीक्षेच्या पेपर फुटी व निकालातील गैरव्यवहारामुळे देशभरातील लाखो विद्यार्थ्यांचे भवितव्य या सरकारने धोक्यात आल्याचे गंभीर आरोप यावेळी करण्यात आले. या आंदोलनाकरिता माजी नगरसेवक, नगरसेविका, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस, सेवादल, N S U I तसेच सर्व आघाड्यांचे अध्यक्ष व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
आज बी बियाण्याचं शॉर्टेज आहे, खताचे भाव वाढवलेले आहे, एम एस पीच्या भावानी खरेदी होत नाही आणि त्याच्या खाली शेतकऱ्याला माल विकावा लागते. त्यामुळे शेतकऱ्यावर जो अन्याय होऊन राहिला त्या संदर्भातली ही चिखलफेक त्यांच्या अंगावर आम्ही करतो आहे की कुठेतरी तुमचं धोरण चुकत आहे. त्याच्यामुळे हे खऱ्या अर्थानं हे दोषी सरकार आहे आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन त्या ठिकाणी करत आहे. आज शहर काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटी, सगळे काँग्रेसचे पदाधिकारी या ठिकाणी चिखलफेक आंदोलन करत आहे. या माध्यमातून सरकारला आवाहन करत आहे की आता तुम्ही हे सुधरवा. लोकांनी तुम्हाला लोकसभेमध्ये जागा दाखवली, येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा लोक त्यांना जागा दाखवणार आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं त्यांनी केलेल्या पापाची चिखलफेक आम्ही या ठिकाणी या आंदोलनाच्या निमित्ताने करतो आहे.
चौदाच्या इलेक्शनपूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेस पक्षाला बदनाम करण्यात आलं की ते भ्रष्टाचार आहे, पण भारतातील सर्व जनतेला माहीत पडलेलं आहे की खऱ्या अर्थानं महाभ्रष्ट असे कोण आहेत. यांच्या कालखंडामध्ये मोठे मोठे भ्रष्टाचार झालेत. त्याचप्रमाणे महागाई आसमानाला टेकलेली आहे. मोठे मोठे भ्रष्टाचार यांच्या कार्यकाळात झालेत. महिलांवरती अन्याय अत्याचार झाले. मणिपूरची घटना असो किंवा भाजपचे खासदार यांनी महिला कुस्तीपटू कुस्तीपटूंशी जे व्यवहार केला तो विषय असो, युवकांचे प्रश्न असो किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, नीट परीक्षेमध्ये सुद्धा घोटाळा झाला. अनेक प्रकारच्या परीक्षा या घोटाळ्यामुळे रद्द झाल्या, त्यामुळे विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही आहे. अशा प्रकारचे हे भ्रष्टाचार आणि घोटाळेबाज सरकार यांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार या ठिकाणी करत आहेत त्यांचा निषेध म्हणून आज या ठिकाणी चिखलफेक आंदोलन यांच्यावरती करण्यात आलेलं आहे.